सर्वांना सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय संविधान. सध्या आम्ही सावित्रीबाई_फुले पुणे विद्यापीठाच्या मुख्य इमारतीसमोर उभे आहोत. आज सिनेट अर्थात अधिसभेची बैठक आहे आणि आम्ही काही विद्यार्थी मागण्या घेऊन या ठिकाणी उभे आहोत. आमची पहिली मागणी अशी आहे की विद्यापीठामध्ये प्रवेश घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला वसतिगृह मिळालं पाहिजे, प्रत्येक मुलीला वसतिगृह मिळालं पाहिजे. आमची दुसरी मागणी अशी आहे की विद्यापीठ प्रशासनाने जी काही शुल्कवाढ केलेली आहे, भरमसाठ शुल्कवाढ, ती तात्काळ रद्द झाली पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दुष्काळ परिस्थिती आहे, ओला दुष्काळ सगळीकडे पडलेला आहे. या पार्श्वभूमीवर ही शुल्कवाढ रद्द झाली पाहिजे. दुसरा महत्त्वाचा अजून मुद्दा आहे की आंदोलन करणं, मोर्चे करणं, निषेध करणं हा विद्यार्थ्यांचा संविधानिक अधिकार आहे आणि तो अधिकार कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. विद्यार्थी प्रश्नावरती येणाऱ्या काळा आम्ही येणाऱ्या काळामध्ये आम्ही व्यक्त होत राहू, बोलत राहू. आज विद्यापीठाचे अधिसभा सदस्य हर्ष गायकवाड या ठिकाणी आले होते. त्यांनी विद्यार्थ्यांना भेट दिली, विद्यार्थ्यांचे प्रश्न जाणून घेतले आणि सभागृहामध्ये त्यावर चर्चा करण्याचे आश्वासन दिलेलं आहे. माझी विद्यापीठ प्रशासनाला विनंती आहे की त्याने तात्काळ शुल्कवाढ रद्द करावी आणि जो काही त्यांनी जी आर काढलेला आहे तो रद्द करावा आणि प्रत्येक गरजू विद्यार्थ्याला हॉस्टेल दिलं गेलं पाहिजे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान. धन्यवाद.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.